कवळे, येळेगाव. आम्ही एक आपल्यासमोर एक विचार घेऊन येत आहोत की पूर्वीच्या काळी आंब्याच्या झाडाखाली, जांभळीच्या झाडाखाली उन्हाच्या दुपारच्या वेळेस बसत होत्या की आम्ही झाडाखाली, की पहिलं पूर्वीच्या काळामध्ये झाडाखाली बसून चर्चा करायची, एकमेकांना गोष्टी सांगायच्या, एकमेकांचा आनंद घ्यायचा. पूर्वीच्या काळी आपण कसं वागत होतो आणि आता कसं वागालो, आपल्या ह्या काळामधलं वातावरण काय आणि पूर्वीच्या काळामधलं वातावरण काय, तर ह्या संदर्भामध्ये आपण एक तुम्हाला एक छोटीशी एक माहिती देण्याकरता आम्ही बोलत आहोत. मग मारुत पाटील, काय चाललं?
काय नाही का, आता आपल्या शेतामध्ये बसल्या.
बरं, आपल्याला शेतामध्ये बसल्या आंब्याच्या झाडाखाली, तर आता कसं वाटायला की या काळामध्ये कोणी आंब्याच्या झाडाखाली, जांभळीच्या झाडाखाली बसत नाही, कोणी लिंबाच्या झाडाखाली बसत नाही. कूलरला ज्यानं घर बांधलेलं आहे, फक्त कूलर लावतात, TV लावतात आणि आपापल्या कूलरच्याच वाऱ्याला वारा खात बसत आहेत. पण त्या कूलरच्या वाऱ्याने माणसाच्या शरीरावर परिणाम होत बी होतात. पण झाडाची सावली हे तुम्हाला कशी वाटते?
हे वातावरण कसं आहे कधी हो, रानाचं हवेशीर वातावरण, मोकळं हे वातावरण चांगलं रानातलं, म्हणजे झाडाखालचं क्रिया न्यारी.
झाडे झाडाचं कसं आहे, झाडा हा ऑक्सिजन देतो. झाडाचे ज्या झाडाखाली आपण जेव्हा बसून असं व्यवस्थित वाटतं, वातावरण फ्रेश असतं. घरामध्ये कूलरचं वातावरण वेगळंच असतं. बरं, आता या काळामध्ये आपण जे झाडाखाली बसलो, आता या आंब्याच्या झाडाखाली इथं पाडं गळाले आहेत, आपण पाडा खात आहेत. मुलांना पाडा दाखवा रे आपले. ते दाखवा. हा बघा, हे आंब्याचे पाडा, हे वरून आंब्याचं पाडा आता गळालेलं आहे आणि अशा आंब्याचे पाडा खाण्याला मजा पण येते. आता काय करत
पहिले असं ते गावरानी आंबे कुठं हातो आता हे सरकारी आंबे.
हां, आता बघा, हे नैसर्गिक आंबा पिकलेला आहे आणि पाड वरून खाली गळालेला आहे. ह्या आंब्याची गोडी आपल्याला कशी वाटते?
चांगली चांगली गोडी वाटते.
चांगली. आणि बाजारामध्ये आंबा जे घेतो आपण, तर त्या आंब्याला त्यांनी केमिकल लावून पिकवलं जातं. ते बाजारातला आंबा खाणं योग्य नाही. पण आता झाडाखालचा थोडं झाड दुरून दाखवता का व्हिडिओ कॅमेरेवाले? हे बघा, आंब्याचं झाड आहे. आम्ही दोघंजणं असं एक लाकडाचा आटाळा तयार केलेला आहे आणि या आटाळ्यावर आम्ही दोघंजणं मस्त बसून, हे बघा, हे पिकलेला आंबा आहे, वरून खाली पडलेला. तर आम्ही दोघंजणं असा आस्वाद घेत आहोत. मर पडेल, खावा, खावतो मी.
पाणी फोडलं, पहिलेच फोडलं आहे ना आंबा.
बरं बरं, खा. आणि बरं, आता पहिल्याच्या काळामध्ये कसं होतं की
खाणं चांगलं होतं, वजनदार दही, दूध, कन्या सगळं.
दूध. हां.
आता काय सगळं रासायनिक आहे सगळं.
सगळं रासायनिक आहे.
सगळं रासायनिक आहे.
लोणी.
इंजेक्शन लोणी होतं, ताक होतं, दही होतं, म्हणजे ते सगळं साईवरचं दही खायचे पहिले माणसं.
हां.
एकदम चांगलं. आता काय ना, कुठं आहे दही आहे का आहे ताक आहे,
हां, दही नाही, ताक नाही, त्या वांग्याच्या खायच्या कातोड्याच्या फोडी सगळं इंजेक्शनवर.
सगळं सगळं इंजेक्शन आहे, सगळं रासायनिक आहे.
कारण हे जे आपल्याला बनवलं की हे सरकारनं आपल्याला एवढं आपल्या शरीराची जे नुकसान व्हायला, हे सरकारने जे कायदे काढून चांगल्या गोष्टीला मोडून काढणे आणि वाईट गोष्टी घडवणे हे सरकारने काढलेलं आहे सगळं काही.
क्षमता कमी करून टाकली आपली, सगळं रासायनिक.
बरं, पूर्वीच्या काळामध्ये देशी दारू नव्हती आणि
नव्हती नव्हती. पहिलं माणसं लाकड मोहाची दारू काढून पियायचे
हां, ते बी घरोघरी.
घरोघरी.
पण आता काय झालं, सरकारला त्यांचं फायदा होण्यासाठी देशी दारूची दुकानं काढलेत.
कारखानेदार चालवायचे आता
मग सरकारने देशी दारूचे सगळे कंपन्या बंद कराव्या आणि जे काय आपलं पहिलेचे जे रूढी आहे ते चालू ठेवावे. आणि त्यातल्या त्यात गायरान हे सगळेजण फोडून काढत आहेत. पूर्वीच्या काळामध्ये कसं होतं मर पडेल, गायरान मोकळं होते जनावराला चरायला.
जनावरला चरायला, शेळ्या जनावर मोकळं चरायची.
हां, आणि आत्ताच्या काळामध्ये गायरान राहिलेले नाहीत.
कुठंच नाही ना, ठेवलंच नाही, ठेवलंच नाही.
हां, आणि बैलांच्या ताकदी कमी झाल्यात.
बरं, सगळं सरकारनंच काढायला आदेश दिले लोकांना, सरकारनंच केली क्षमता तशी, सरकारनंच केली.
हां, सरकारनेच केलं. आणि पहिल्याच्या काळामध्ये गाई अशा एकदम तेल तेल दिसायच्या,
गावरानी गाई पाळायच्या लोक.
गावरान गाई. आणि त्यातल्या त्यात आता हे जे नवीन गवताचं आपल्या देशामध्ये आलेलं आहे, तर हे लोक विमानानं बाहेर देशामध्ये चाललेत, बरोबर आहे.
चालेल चालेल चालेल, बरोबर.
मग ते विमानानं बाहेर देशामध्ये गेल्याच्या नंतर आपले जे बुटा चपल्या ज्या असतात त्या तिकडल्या देशामधलं ते जे काही रस्त्यावर पडलेलं बी कचरा आहे, ते कचरा बी आपल्या बुटातल्या त्या जे काही खोल जागा असतात, तुम्हाला दाखवा म्हणलं तर अक्षरशः दाखवतो. म्हणजे आपल्या भारत देशावर काय परिणाम व्हायला आहे या वागण्याचा तुम्हाला सांगतो. हा बघा, हा बूट आहे, ह्या बुटामध्ये बघा एक कोचके आहेत, बरोबर. हे बघा, या चिखल लागलेला आहे. तर आपण हा बूट बाहेर देशामध्ये विमानाने गेलो तर विमानाने गेल्याच्या नंतर जे रस्त्यावर जे बारीक बारीक बी पडलेलं असते ते बी या बुटाला चिटकून मग त्या बुटाच्या ह्याच्यामध्ये पडलेलं असते. आणि ते माणूस विमानानं आपल्या भारत देशामध्ये आला की हे तिथलं बी आपल्या इथं येऊन पडायला लागले. एका बियाचे चार बिया, चार बियाचे अनेक बिया असं तयार होऊन तिकडलं इकडं येऊन आपल्या इथल्या
बना जनावरला खायला पहिल्यासारखा चारा बी नाही की आता.
हां पहिल्याच्या जनावरला
पहिले पहिले जनावरं मारेल, आपलं चांगलं वजनदार काटे करवड शेवरा असं होतं.
हां
आता कुठं आहे समजा हे सगळं नांदेडी हे कोणते खराब तणकट येऊन आले जनावरला खायला.
हां खराब जे कणकटे आलं ते त्याचं कारण आहे की बाहेर देशातून आलेलं आहे.
ते बाहेर देशाहून चालेल आहे, बाहेर देशाहून चालेल.
मग पहिल्याच्या काळामध्ये एकदम चांगल्या जागी जनावराला खायला पीक एकदम चांगलं, गाई एकदम चांगल्या, गावरानी गाई चांगल्या,
गावरानी गाई चांगल्या ठेवायच्या, खंडी खंडी लोक गाई ठेवायची. आता गावरानी नाही, माझी गाय किती देते 7 लिटर, माझी गाय किती देते 10 लिटर, असं म्हणजे सगळं रासायनिक आपण
असं करायचं.
रासायनिक त्यांना खाद्यपदार्थ खाऊ घालून
रासायनिक तिला बाटल लावणं, इंजेक्शन देणं त्या गाईला, सगळं ते मग तेच आपल्या शरीरामध्ये आले ना.
हां, मग दूषित परिणाम आहे, दुधामध्ये ते ताकद नाही.
हा, दुधामध्ये ताकदच नाही बघा, पहिल्यासारख्या दुधात ताकद नाही, खाण्यात ताकद नाही.
हं, हं.
आपल्या समजा आयुष्याची सुद्धा क्षमता कमी करून टाकली खाण्याने.
हां, मग आता या झाडाखाली तुमची आता नेहमीची बैठक आहे. दररोज तुम्ही या झाडाखाली बसता की बुवा या आंब्याचं झाड आहे, दुपारच्या परी या तुम्ही याच्यावर हे करता, तुम्हाला मजा किती वाटते?
आराम, हवा चांगली वाटते, मजात वाटते.
हं, हं, हं. आणि ते जांभळीचं झाड दाखवा तिकडे.
शेतातली हवा,
हा, जांभळीचं झाड आहे.
सगळ्या फळाच्या झाडांपाशी मजाच वाटते.
हा,
म्हणजे शेतामध्ये म्हणलं तर मजाच राहते.
जांभळीचं झाड, आंब्याचं झाड आणि आंब्याच्या झाडाच्या खालून आहे बघा पाण्याचा दांड आहे. आता पाणी नाही सध्या, तर खळखळ होणारं पाणी आणि आंब्याच्या झाडाखाली आणि इथंच तुमचा लगेच बोर आहे. तर दुपारच्या परी जेवण करत असताना झाडाखाली थंड सावलीला बसून आपण जेव्हा जेवण करतो तर किती आनंद वाटते.
आनंद आनंद वाटते, आनंद.
आता सध्याला तुम्ही जे जेवता घरी आता शेतकरी म्हणून, तर तुम्ही टाळक्याची भाकर खाता का?
टाळक्याची भाकर, आपलं जे असलं ते घरी दूध दही ते खाता.
हं, हं, हं. हां, आणि बाकी काही चपात्या हे अमकं टमकं?
नाही नाही, त्या आपण चपाती खात नाही.
हां,
संध्याकाळी एक टाईम चपाती खाता, भाकर खाता, भाकर आवडते आपल्याला.
एकदम छान. थोडा अलीकडे. विशेष प्रकारे व्हिडिओ झालेला आहे आणि मारुत पाटलांनी आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे पूर्वीच्या काळामध्ये जे काही आपण आमचे आजोबा आजी कन्या भाकर, दही, दूध, लोणी खाऊन जे यांनी आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे माहिती दिलेली आहे, म्हणून मारुतराव पाटलाचं अभिनंदन.
अभिनंदन, अभिनंदन.